दिवाळखोरीत गेल्याची सबब विकासकांना झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसारख्या कल्याणकारी योजनांच्या दायित्वापासून वाचवू शकत नाहीत, असा निर्वाळा उच्च न्यायालयानं दिला आहे. तसंच अशा विकासकांना हटवण्याच्या झोपू प्राधिकरणाच्या अधिकारावरही न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं आहे. ठाण्यातील झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प पूर्ण करण्यात अनुदान प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेडला अपयश आलं. कंपनीच्या प्रकल्प पूर्ण करण्याच्या अकार्यक्षमतेमुळे झोपडीधारकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं नमूद करून झोपू प्राधिकरणानं कंपनीची विकासक म्हणून केलेली निवड रद्द केली आहे. त्याविरोधात कंपनीनं उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तसंच कंपनी आर्थिक अडचणीत सापडली असून कंपनी विरोधात दिवाळखोरीची प्रक्रिया सुरू झाली आहे. या सगळ्यांमुळे कंपनी राजमुद्रा सहकारी गृहनिर्माण संस्थेचा पुनर्विकास वेळेत पूर्ण करू शकली नाही. तसंच झोपडीधारकांचं भाडंही थकवलं गेल्याचा दावा कंपनीनं केला होता. न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या एकलपीठानं कंपनीची याचिका फेटाळून लावताना दिवाळखोरीत गेल्याची सबब विकासकांना झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसारख्या कल्याणकारी योजनांच्या दायित्वापासून वाचवू शकत नाही असा निर्वाळा दिला. तसंच झोपू योजनेसाठी कंपनीची विकासक म्हणून केलेली नियुक्ती रद्द करण्याचा झोपू प्राधिकरणानं घेतलेला निर्णय हा सार्वजनिक हितासाठी एक नियामक उपाय होता. त्याचप्रमाणे झोपडीधारकांचं वेळेवर पुनर्वसन सुनिश्चित करणं हा कारवाई मागील हेतू होता, असंही न्यायालयानं झोपू प्राधिकरणाची कारवाई योग्य ठरवताना नमूद केलं. दिवाळखोरीशी संबंधित कायदा हा केवळ कर्ज वसुलीसाठी नाही, तर कर्ज निराकरण हा त्याचा मूळ हेतू आहे. त्याचप्रमाणे झोपडपट्टी कायदा असुरक्षित झोपडीधारकांच्या सामाजिक आणि शारीरिक पुनर्वसनावर लक्ष केंद्रित असल्याचं न्यायालयानं आदेशात स्पष्ट केलं. विकासक पुनर्वसन इमारती बांधण्यात, हस्तांतरित करण्यात आणि भाडे देण्यात अपयशी ठरल्याची तक्रार झोपडीधारकांच्या सोसायटीनं केली होती. तसंच दिवाळखोरीत गेलेल्या विकासकाला हटवण्याची झोपू प्राधिकरणाची कारवाई आवश्यक होती, असं झोपडीधारकांनी याचिकेत म्हटलं होतं. तथापि झोपडीवासियांच्या तक्रारींचं निराकरण करण्यासाठी ठोस योजना सादर करण्याकरिता कंपनीला अंतिम संधी देण्याचे आदेश न्यायालयानं झोपू प्राधिकरणाला दिले. त्यात काम पूर्ण करण्याची वेळ, थकबाकी भरणं आणि मागील नुकसानीची भरपाई यांचा समावेश आहे. कंपनी समाधानकारक योजना प्रदान करू शकली नाही तर झोपू प्राधिकरणाला नवीन विकासक नियुक्त करण्याची मुभा राहील, असंही न्यायालयानं स्पष्ट केले.
ठाणे बदलत आहे असं घोषवाक्य आणि तब्बल 5,000 कोटींपेक्षा अधिक बजेट असलेल्या ठाणे महापालिका क्षेत्रात कचऱ्याची समस्या मात्र गंभीर झाली आहे. आता याच कचरा कोंडीमुळे स्वच्छ सर्वेक्षणातील टक्का घसरू नये यासाठी धास्तावलेल्या ठाणे महापालिकेनं केवळ 45 दिवसांसाठी 1.75 कोटींचा खर्च करण्याची तयारी केली आहे. मात्र हा खर्च कचऱ्यात जाणार असल्याची चर्चा महापालिका वर्तुळात रंगली आहे. शहरात कचरा साठून राहू नये आणि हे स्वच्छ सर्वेक्षण अधिकाऱ्यांच्या पाहणीमध्ये लक्षात येऊ नये यासाठी भाडेतत्वावर अतिरिक्त घंटागाड्या घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शहरात ठिकठिकाणी साठलेल्या कचऱ्यामुळे एकीकडे ठाणेकरांचं आरोग्य धोक्यात आलं असताना केवळ स्वच्छ सर्वेक्षणामध्ये पालिकेचा नंबर घसरू नये यासाठी पालिकेची धडपड सुरू असल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. कचरा टाकण्यासाठी ठाणे महापालिकेकडे जागाच उपलब्ध नसल्यानं शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत. या मुद्द्यावरून आधीच ठाणे महापालिकेवर सर्व स्तरातून टीका होते. गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे महापालिकेला कचऱ्याची समस्या सोडवता आली नाही. मात्र असं असताना स्वच्छ सर्वेक्षणात मात्र ठाणे महापालिकेचा दरवर्षी नंबर येत असल्यानं याबाबत संशय व्यक्त करण्यात येत आहे. शहरात एकीकडे कचरा कोंडीची परिस्थिती असताना दुसरीकडे मात्र या कचरा कोंडी स्वच्छ सर्वेक्षणात यावर्षीचा नंबर जाऊ नये यासाठी धास्तावलेल्या पालिका प्रशासनानं भाडेतत्वावर घंटागाड्या घेण्याचा निर्णय घेतलाय. केवळ स्वच्छ सर्वेक्षणातील रँक जाऊ नये यासाठी ह्या गाड्या केवळ 45 दिवसांसाठी भाडेतत्वावर घेण्यात येणार आहेत. भाडेतत्वावर घेण्यात येणाऱ्या घंटागाड्यांमध्ये 35 सहा चाकी आणि 40 चारचाकी वाहनं खरेदी करण्यात येणार आहेत. यासाठी 1 कोटी 85 लाखांचा खर्च करण्यात येणार आहे. प्रभाग समितीने हा खर्च करण्यात येणार आहे. स्वच्छ सर्वेक्षणासाठी अधिकारी शहरात पाहणी करतायत. या पाहणी दरम्यान जर शहरात कचरा आढळून आला तर रँक जाण्याची भीती आहे. त्यामुळे पालिकेनं कोट्यवधींचा खर्च करण्याची तयारी दर्शवली आहे. ठाणे शहरातील विकास कामांसाठी राज्य शासनानं 3000 कोटी पाठवले, परंतु अधिकाऱ्यांनी शिल्लक निधी परत पाठवला नाहीच. शिवाय जुन्या कामांच्या नव्यानं निविदा आणि नवीन बिलं काढत निधी लुटला. महापालिकेत अधिकारी आणि ठेकेदारांची अभद्र युती असून कोट्यवधींचा भ्रष्टाचार होत आहे. या प्रकरणी निवृत्त न्यायाधीशांची समिती स्थापन करून सखोल चौकशी करावी अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी विधिमंडळात केली आहे.
अंतिम आठवडा प्रस्तावात विकास कामांच्या मुद्द्यावर बोलताना आमदार संजय केळकर यांनी नगरविकास विभाग, जिल्हा परिषद शिक्षण विभाग, ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामं यावर भाष्य केलं. 2001-2025 या काळात ठाणे शहरातील विकास कामांसाठी 5044.89 कोटी निधीला शासकीय आली. त्यापैकी 3 विकास कामं करून शिल्लक राहील राज्य शासनाकडे पाठवणं बंधनकारक असताना पालिका प्रशासनानं निधी परत पाठवला नसल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केलाय. तत्कालीन मुख्य ठाणे शहराच्या भल्यासाठी कोट्यवधीचा निधी नगरविकास विभागाच्या महापालिकेला दिला. यांनी ठेकेदाराने निर्णय घेत लूट केली. रस्त्यांच्या UTWT कामांसाठी 600 कोटी रुपये महाण्यात आले, मात्र त्यात अनियमितता आणि अधिक झाला. जुनी नवीन निविदा, नवीन बिलं दाखवून अधिक लूट केली. खऱ्या कामांसाठी शासन वापरला गेला नाही. भ्रष्टाचारामागे कोण आहे याचा शोध घ्यावा लागणार आहे. त्यामुळे निवृत्त न्यायाधीशांची समिती स्थापन करून याची सखोल चौकशी करण्यात केळकर यांनी केली. शहरात आजही अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. बाळकुमपाडा 1, 2, 3 मध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांनी देऊनही कारवाई होत नाही. मध्ये लोक राहायला येण्याची प्रशासन वाट पाहत आहे का, असा सवालही केळकर यांनी उपस्थित केला. कांदळवनांची कत्तल करून मातीचा भराव, चाळी, गोदामं बांधली. परिमंडळ उपायुक्त भाग ढिम्म आहे. न्यायालयानं महापालिका अधिकाऱ्यांवर 3-3 वेळा दंडात्मक कारवाया केल्या, परंतु कोर्टालाही घाबरत नसल्याचं केळकर. गुढीपाडवा सणाच्या निमित्तानं ठाण्यात श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास या संस्थेच्या वतीनं नववर्ष स्वागत यात्रा काढली जाते. या स्वागत यात्रेमध्ये ठाणे शहरातील हजारो नागरिक सहभागी होत असतात. या स्वागत यात्रेदरम्यान वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून ठाणे पोलिसांनी 30 मार्च रोजी रविवारी शहरात वाहतुकीत बदल लागू केलेत. रविवारी सकाळी 6 वाजल्यापासून हे वाहतूक बदल लागू असतील. गुढीपाडवा तसंच मराठी नववर्षाच्या निमित्तानं श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास या संस्थेच्या वतीनं स्वागत यात्रा काढली जाते. दरवर्षी या स्वागत यात्रेत ठाणे शहरातील नागरिक सहभागी होतात. त्यामुळे ठाणे पोलिसांनी वाहतूक बदल लागू केलेत. डॉक्टर मूस चौक येथून साईकृपा उपहारगृहाच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना डॉक्टर मूस चौक येथे प्रवेशबंदी असणार आहे. येथील वाहनं जांभळे नाका, चिंतामणी चौक मार्गे वाहतूक करतील. अल्मेरा रोड, वंदना रोड येथून गजानन महाराज चौक मार्गे राममारुती रोड परिसराच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना वंदना टी पॉइंट येथे प्रवेशबंदी असणार आहे. येथील वाहनं खोपट, चरई, टेंभीनाका मार्गे वाहतूक करतील.
गोखले रोड, राममारुती रोड येथून पुना गाडगीळ चौकाच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना गोखले रोड येथे प्रवेशबंदी असणार आहे. येथील वाहनं तीन हात नाका मार्गे वाहतूक करतील. टॉवर नाका येथून गडकरी रंगायतन चौकाच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना टॉवर नाक्याजवळ येथील वाहनं टेंभी नाका मार्गे वाहतूक करतील. तीन हात नाका येथून हरिनिवास चौक, मल्हार सिनेमा मार्गे ठाणे स्थानकाच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या TMT बसगाड्यांना तीन हात नाका चौकाजवळ प्रवेशबंदी असणार आहे. TMT बसगाड्या नितीन कंपनी, TMC चौक, अल्मेडा रोड, खोपट, टेंभी नाका मार्गे वाहतूक करतील. सत्यम कलेक्शन दुकानाजवळ विष्णुनगर मार्गे नौपाड्याच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहनांना विष्णुनगर येथे प्रवेशबंदी असेल. येथील वाहनं सत्यम कलेक्शन येथून सरळ घंटाळी मंदिर, 3 पेट्रोल पंप मार्गे जातील. शहरी भागात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मालमत्ता कराबरोबरच महसूल विभागाकडून नागरिकांना लाखो रुपयांच्या अकृषिक कराच्या नोटिसा बजावण्यात येत आहेत. मात्र अकृषिक कर कायमस्वरूपी रद्द करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिली असून नागरिकांनी या नोटिसांकडे दुर्लक्ष करावं असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं. ग्रामीण भागात सुरू असलेला अकृषिक कर शहरी भागातही गेल्या अनेक वर्षांपासून आकारण्यात येत असून शहरी नागरिकांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा मालमत्ता कर भरताना नाहक अकृषिक कराच्या नोटिसांचा सामना करावा लागत आहे. सर्वसामान्य दुकानदार, घरं, इमारती, कार्यालयं यांना लाखो रुपयांच्या नोटिसा बजावण्यात येत असल्यानं ते हवालदिल झाले होते. आमदार संजय केळकर हे गेल्या काही वर्षांपासून या अकृषिक कराविरोधात लढा देत असून अधिवेशनात आवाजही उठवत आहेत. त्यांच्या लढ्याला यश आलं असून हा कर कायमस्वरूपी रद्द करण्यात आल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. मात्र आजही महसूल विभागाकडून अकृषिक कर भरण्याबाबतच्या नोटिसा प्राप्त होत असल्यानं नागरिक संभ्रमात पडले होते. याबाबत आमदार संजय केळकर यांनी सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात आवाज उठवल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा कर 4 ऑक्टोबर 2024 रोजीच कायमस्वरूपी रद्द करण्यात आल्याची माहिती सभागृहात दिली. फडणवीस यांनी केलेल्या या घोषणेची माहिती देताना केळकर यांनी अशा प्राप्त झालेल्या नोटिसांकडे दुर्लक्ष करण्याचं आवाहन केलंय. तसंच अकृषिक कर कायमस्वरूपी रद्द करण्यात आल्याबाबत लाखो नागरिकांच्या वतीनं महायुती सरकारचे त्यांनी आभार मानले.
कर म्हणजेच NA tax हा रद्द करण्याच्या बाबत खूप वर्षापासून आम्ही फॉलोअप करत होतो.
त्या त्या वेळेला माननीय महसूल मंत्री त्या त्या वेळेचे जे होते त्यांनी स्टे दिला, परंतु कायमस्वरूपी रद्द केला नव्हता. आणि ही एक प्रकारे हा जाचक टॅक्स होता. हा दोन टॅक्स म्हणजे दोन कर लोकांना भरायला लागायचे. शहरी भागातल्या लोकांना देखील त्या त्या नगरपालिका महापालिकेचा कर आणि हा प्रॉपर्टी टॅक्स म्हणून जो अकृषक कराच्या नोटिसा यायच्या, आणि ह्या नोटिसा ज्या होत्या त्या अत्यंत जाचक होत्या. परंतु शासनाकडे आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच या बजेट अधिवेशनमध्ये जाहीर केलं की 4 ऑक्टोबर 2024ला हा आम्ही रद्द केलेला आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीत, तसा GR आलेला आहे. महसूल खात्यामधल्या तत्सम त्या त्या अधिकाऱ्यांनी तरी देखील नोटिसा चालू ठेवल्या होत्या. आणि म्हणून मी आमच्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आधीही मी सांगितलं होतं की या नोटिसा ज्या आहेत त्या बाजूला केला, हा रद्द झालेला आहे आणि या पुढच्या काळामध्ये अकृषक कर हा आपल्याला भरायला लागणार नाही. मी माननीय मुख्यमंत्री आणि महायुती सरकारचं आपल्या सगळ्यांच्या तर्फे त्यांना धन्यवाद देतो.